दर्शक हो, तडका न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आता सध्या आलो आहोत मोहोळ या ठिकाणी. मोहोळ तर खरं तर मोहोळ नगर परिषदेचा निवडणुकीचा अपडेट आम्ही देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत आणि अ, सकाळी दहा वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात होणार आहे आणि पहिले निकाल अ, प्रभाग एकचा साडे दहा पर्यंत आपल्या हाती येणार आहे आणि मोहोळ नगर परिषदे एक ते दहा प्रभागातील अपडेट आम्ही तडका न्यूज मराठीच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण पाहू शकता या ठिकाणी आज सध्याला अ, कौल जाणून घेण्यासाठी या ठिकाणी जन मतदार मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहू शकलेत आणि मोहोळ नगर परिषदेचे प्रत्येक अपडेट आम्ही तडका न्यूज मराठीच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. अ, तडका न्यू- नगर परिषदेचे एक ते दहा प्रभागातील अपडेट पाहण्यासाठी तडका न्यूज मराठीला सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. दर्शको, काही वेळातच अ, मतमोजणीला प्रारंभ होणार आहे. त्या अनुषंगानं आम्ही प्रत्येक पहिला निकाल आम्ही तडका न्यूज मराठीच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. मी नानासाहेब ननवरे, तडका न्यूज मराठी, मोहोळ.